नमस्कार, Foody Rohiniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फोडणीचं वरण कसं बनवायचं. तर खूप सोपी ही रेसिपी आहे. तुम्ही अशा प्रकारे एकदा बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कसं झालं आहे. तुम्हाला नक्की आवडेल. तर प्रथम मी इथे मी मुगाची डाळ आणि मसूरची डाळ आणि तसेच तुरीची डाळ घेतलेली आहे, समप्रमाणात घेतलेली आहे. आणि ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याला पावडर वगैरे लावले लावलेली असेल तर ते निघून जाईल. तर इथे मी हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे खूप सारं. त्याबडधोबड ठेचूनच घेतलेला आहे लसूण. दोन ते तीन शिट्ट्या करून डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर पातेलं गरम करायला ठेवलं. दोन चम्मच तेल टाकून घेते. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान अशी तडतडली गेली की त्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही छान भाजले गेले की त्यामध्ये आपण खूप सारा लसूण ॲड करायचा आहे. लसूण आपल्याला एकदम गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण छान असा परतला गेला की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तसेच हिरवी मिरचीचे कापसुद्धा मी टाकून घेतलेले आहेत. हिरवी मिरची तेलामध्ये फ्राय झाली की हिरवी मिरचीचा तिखटपणा कमी होतो, त्यासाठी इथे मी तेलामध्ये टाकलेली आहे. तसेच डाळ ता पातेल्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि मस्त मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपल्याला लागेल तसे पाणी ओतून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी जास्त पातळही नाही आणि जास्त दाटसरसुद्धा नाही आहे अशी डाळ बनवली आहे. त्यानंतर यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तसेच वरतून मी टोमॅटो टाकून घेतलेले आहेत, कारण टोमॅटो मला असेच आवडतात. तुम्हीसुद्धा असेच एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल अशी अपेक्षा आहे. तर डाळीला छान अशी उकळी आलेली आहे व वरणाला. तर त्यामध्ये आपण हिरवी कोथिंबीर आहे ते टाकून घेऊया.
खूप छान अशी वरण, फोडणीचं वरण आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.